So hi everyone, welcome back to my new blog video. मी प्रशांत मुळे आणि स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसापासून पाऊस चालू आहे, तीन चार दिवसापासून, आणि त्याच्यामुळं सगळीकडे पूरच पूर आहे. तो पूर बघण्यासाठी आणि काय अजून एक्सप्लोअर करायला भेटेल ते आपण करू आणि जव्हारला जाऊ. हा, आता मी पोहोचलोय मलवाडा ब्रिजच्या आसपास. हा बस स्टॉप आहे आणि चला मलवाडा ब्रिजवर जाऊन तुम्हाला पाणी दाखवतो. भयंकर पाणी आलंय नदीला, हे बघा. चला जाऊ आता पुढं. <laughs> एका तास गाडी ड्राईव्ह केली आणि मस्त अशा लोकेशनला पोहोचलोय. आवाज मला कमी येईल पण हे बघा पावसाळ्यात असा सीन राहतो जव्हारकडे जाताना. वाव, वरती पण एवढा जबरदस्त धुका दिसतोय, हे बघा. सो गाईज फायनली आपण पोहोचलोय जव्हार पर्यटन शहराच्या एंट्री गेटमध्ये. पाऊस तर लागूनच राहिलाय, त्यात काही विषय नाही. आणि आजूबाजूला बघाल ना तर धुका वगैरे वरतीच आहे. सो आपण फायनली एंट्री केले जव्हार पर्यटन शहरामध्ये आणि पहिलाच आपल्याला स्पॉट लागतो तो म्हणजे लेपर्ड व्हॅली. आणि चला बघू लेपर्ड व्हॅलीला व्ह्यू कसा झालाय आत्ताचा. थोडाफार पावसाचं प्रमाण कमी झालाय आणि धुक्याचं प्रमाण इथं जास्त आहे, तर एकदम व्हाईट व्हाईट होऊन राहिला आहे. Oh my god guys, leopard व्हॅलीला आलोय आणि इकडे बघा किती जबरदस्त धुकाच धुका आहे, एकदम व्हाईट होऊन राहिला आहे. आणि धुक्यातून आवाज येतो पाण्याचा. समोर धबधबा आहे तिकडं, त्या एरियामध्ये दोन धबधबे आहेत, ते आता दिसणारच नाही कारण धुका आहे त्याच्यामुळं. ओके, बस हा सध्याचा व्ह्यू असाच आहे या टायमाचा पावसाळ्यातला. आणि पाऊस चालूच आहे, थोडाफार कमी झालाय फक्त.
धुका थोडाफार कमी झाला, आता समोरचा धबधबा दिसतो. हा बघा पाणी दिसायला लागलाय थोडा थोडा, त्याच्या समोरून वर अजून ना तो धबधबा पडतो. ओहो, फिरा आला का थोडा तरी माइंड चेंज होऊन जात आहे, एकदम थोडासा मोकळा मन होतंय फिरायला आला का. किती पण काय डोक्यावर ताण असू दे, ताण तणाव असू दे, थोडाफार तरी फरक पडतो फिरायला गेल्यावर. दोनच महिन्यातून मी बाहेर निघलेलो. हम्म, आता आहे लेपर्ड व्हॅलीला जव्हारच्या. काय धुकाच धुका झालाय, <laughs> धुकाच धुका झालाय. अरे गाड्यांचा उजेड जबरदस्त दिसतो धुक्यातून. लाईटी नाही चालू करायचे, गाडीवाला लाईट चालू कर, गेली लाईट चालू एक एक आली. थोडासा धुका, थोडासा क्लिअर, गुड व्ह्यू, एकदम गुड आहे, बेस्ट. काय जव्हारचा नेक्स्ट मोस्ट फेमस पॉइंट तो म्हणजे हा हनुमान पॉइंट. आणि या ठिकाणी भरपूर सारी गर्दी राहते, बट या संडेला गर्दी नाही. या संडेला गर्दी फक्त आहे आज धुक्याची. ओके, सो आलोय दुपारच्या वेळेला. किती वाजलेत दाखवतो. हे बघा किती वाजलेत, बरं घड्याळ बंद आहे त्या. आणि बघू शकता तर एकदम मस्त धुका धुका झालाय. हा राहिला हनुमानचा मंदिर. त्याच्यानंतर दाखवतो चला. कस तो समोर राहिला राजवाडा जव्हारचा, तो राजवाडा तो बघा. थोडासा धुका आहे त्याच्यामुळे एवढा क्लिअर दिसत नाही. धुका थोडा कमी झाला ना एकदम क्लिअर दिसतो राजवाडा इथं. हा राहिला गाईज मोस्ट फेमस जव्हारचा I love Jawhar हा स्पॉट हनुमान पॉईंटवरचा. आणि हा असं ऐकलं की यातल्या रील काढल्या तर खूप व्हायरल होतात. सो चला एक रील काढू आणि ती रील तुम्हाला बघायला भेटेल M D Prashant ninety four या इन्स्टा हँडलवर. इथं तुम्हाला शो करत असेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्राम हँडलची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही फॉलो करा. ओके, आणि thank you पाच हजार फाय के कंप्लीट केल्याबद्दल इंस्टाग्रामवर.
A few moments later.
आत्ता काहीच किती क्लिअर झाला बघा. ओ, ओ, चमोचा. हो, एवढा क्लिअर झाला आता. गाईज आताच माझं इथं फॅन भेटलात मला, माझ्या मागे चिंतात.
तुम्ही सांगाल खरोखरच फॅन आहेत, खोटा वाटतंय पण खरोखर हे मक्यासाठी आहेत. मका देतो कधीपासून त्याला, तर माझ्याच मका हिंडायला लागल्यात. काय जव्हारचा दुसरा एक मोस्ट फेमस प्लेस, आकर्षणाचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू जव्हारचा, तो म्हणजे सनसेट पॉईंट. आणि ह्या सनसेट पॉईंटला जव्हारला पूर्ण फिरून झाल्यानंतर, पूर्ण दिवस फिरून झाल्यानंतर तुम्ही संध्याकाळच्या वेळेला येऊ शकता आणि संध्याकाळचा जो सूर्य मावळतानाचा दृश्य आहे ते तुम्ही खूप छान अनुभवू शकता. चला तुम्हाला सनसेटचा थोडासा टूर करतो.
उभी पावसाच्या रिमझिम सरी तरी मिलाया तुला मी आली. उभी वाट तू हेरतोस माझी आपल्या जुन्या जाग्यावर येईल.
वेल गाईज, आता मी उभा आहे त्या लोकेशनला ज्या लोकेशनने सूर्य खूप मोठा दिसतो उन्हाळ्याच्या टायमाला, सनसेटच्या वेळेला. ओके, तर हा आहे सनसेट पॉईंट आणि या पॉईंटवरून तुम्ही समोरचा खूप सुंदर मावळता सूर्य बघू शकता. परिसर तसा खूपच भारी आहे. बाकी बड्डे सेलिब्रेशन केलाय तो कोणी केला असेल, तुझ्या तुमच्या माझ्या तुमच्या माझ्यासारख्याच मुलांनी केला असेल, काय सांगू शकत नाही. हे बघा काय सनसेट पॉईंटवरचे हे तीन स्ट्रक्चर बघा किती भारी बनवलं, मस्त असं बनवले, गोल गोल घुमट घुमट केलाय. इथं तुम्ही पार्टी करू शकता. नाही इकडे पहिला पण पार्टी करायचं आहे. ओके, बस हा परिसर थोडाफार टेहळण्यासाठी टेहळण्यासाठी. ओके, चला निघतो आता घरी जायला. तो that's it. या व्हिडिओमध्ये एवढंच काय, एवढंच फिरलो, कारण आपल्या डिव्हाइसमध्ये चार्जिंग लो झाली, बॅटरी लो झाली, त्याच्यामुळं पुढे जाऊन ना रेकॉर्ड करणं शक्य होणार नाही. आणि जाऊन फक्त एन्जॉय करणं हा माझा उद्देश नसतो, व्हिडिओ शूट करणं हा पण उद्देश असतो. सो त्याच्यामुळं मी या व्हिडिओला इथेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आणि हा माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. हा व्लॉग तुमच्यासाठी स्पेशल जव्हारचा हाफ एक्सप्लोर, फुल एक्सप्लोर नाही. Bye bye, take care. आत्ता तुम्हाला दाखवतो लेपर व्हॅलीचा ओरिजिनल व्ह्यू, धबधबा दिसतो ना ते पण दाखवतो. आणि हा धुकं एकदम निवारलंय, आता जाण्याच्या मार्गावर होतो आम्ही. समोर बघा व्ह्यू एकदम भारी, एकदम आकर्षक दिसतो.